Audio Jungle. Audio Jungle.
Tasgaon नगरीचे आराध्य दैवत श्री गणेशाला मी वंदन करून महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांना स्मरून मी स्वाभिमानी विकास आघाडीची नगराध्यक्ष पदाची उमेदवार विजया बाबासो पाटील आपल्या सर्वांचं स्वागत करते. व्यासपीठावर उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे नेते माननीय सुजितदादा आंबेडकर आणि आपल्या जिल्ह्याचे नेते माननीय संजय काका पाटील व आदरणीय व्यासपीठ. आज या ठिकाणी माननीय संजय काका पाटील यांच्या नेतृत्वाखाली विविध विकास कामाच्या माध्यमातून तासगाव नगरपालिकाचा चेहरा मोहरा बदलण्याचे काम गेल्या 10 वर्षापासून सुरू आहे. त्यातील महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण एकत्र करून काकांनी संपूर्ण महाराष्ट्राला सामाजिक सलोखा आणि एकात्मतेचा संदेश दिला. त्यावेळी पुतळा समितीचे अध्यक्ष माझे पती माजी नगराध्यक्ष बाबासाहेब पाटील होते आणि आज योगायोगाने विकास स्वाभिमान.
Audio Jungle.